पनवेल डॉक्टर्स जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन स्पर्धा इव्हेंट ट्रॉफी अनावरण संपन्न. पनवेल डॉक्टर जनरल प्रतिष्ठान असोसिएशन होणाऱ्या स्पर्धा इव्हेंटच्या ट्रॉफीचे अनावरण शंकरा I hospital, नवीन पनवेल येथे माननीय विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, डॉक्टर गुणे सर, लोटस इमेजिंग सेंटरचे डॉक्टर विकास डोळे तसेच शंकरा आय हॉस्पिटलचे राजेश कापसे यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळेस असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मोकल यांनी असोसिएशन तसेच स्पर्धा या युवांचे इव्हेंटचे थोडक्यात स्वरूप सर्वांसमोर मांडले. नंतर शंकरा आय हॉस्पिटलचे डॉक्टर राजेश कापसे यांनी असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर वैभव मोकल यांच्या नेतृत्वाखाली करत असलेले कार्य हे फार उत्तम आहे आणि ते प्रत्येक आपल्या डॉक्टर सदस्यांच्या आरोग्याचा तसेच त्यांच्या उन्नतीचा विचार करत असतात. त्यामुळेच आम्ही नेहमी त्यांच्यासोबत असतो. तदनंतर लोटस इमेजिंग सेंटरचे विकास डोळे ये सरांनी आपण असोसिएशनबद्दल सोबत जोडले गेलो या संदर्भातील थोडक्यात माहिती दिली. आजची विशेष उपस्थिती माननीय विरोधी पक्षनेते हे उपस्थित होते. त्यांनी आपण डॉक्टर गुणे यांच्या मार्गदर्शनाखाली जे कार्य करत आहोत तसेच आपण जी सेवा करतो त्यातून सुद्धा तुम्ही तुमच्या शरीरासाठी जो वेळ काढून स्पर्धा या इव्हेंटचे आयोजन करून आपल्या आरोग्यासाठीचे वेळ देत आहात, त्याच्या संदर्भात असोसिएशनने घेऊ घेतलेल्या स्पर्धा इव्हेंटसाठी शुभेच्छा दिल्या. याच दरम्यान असोसिएशनकडून त्यांच्या वाढदिवसानिमित्त केकसुद्धा कापण्यात आला. असोसिएशनचे मार्गदर्शक डॉक्टर गुणे सर यांनी आपण का एकत्र राहावे, आपली एकजूट का असावी आणि डॉक्टर वैभव मोकल यांच्या अध्यक्षतेखाली ते जे कार्य होत आहे त्याला पूर्णपणे त्यांनी पाठिंबा दिला व असेच तुमच्यासोबत राहू हे आश्वासनही दिले. स्पर्धामध्ये वीस तारखेला कॅरम, बुद्धिबळ व बॅडमिंटनच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच एकवीस जानेवारी रोजी महिला, पुरुष व क्रिकेट सामन्यांचे सुद्धा आयोजन करण्यात आले आहेत. पुरुष गटामध्ये दहा संघ असतील तसेच महिला गटांमध्ये आठ संघ उपस्थित राहणार आहेत. या सर्व पाहुण्यांच्या उपस्थितीत स्पर्धा या इव्हेंटच्या ट्रॉफीच्या अनावरण मोठ्या थाटामाटात उत्साहात करण्यात आले. हा इव्हेंट यशस्वी होण्यासाठी असोसिएशनचे सचिव डॉक्टर रवींद्र राऊत, सहसचिव डॉक्टर सागर ठाकूर, खजिनदार डॉक्टर संदेश बहाडकर, सदस्य doctor Siddharth Kaushik, doctor Sudarshan Metkar, doctor Anagha Chavan, doctor Sonal Sheth, doctor Sachin Patil, doctor Sachin Mokal यांच्या अथक प्रयत्न दिसून आले. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, पनवेल.
आम्ही जेव्हा संघटना फॉर्म केलेली सहा वर्षापासून, सहा वर्षाच्या अगोदर असेच आम्ही सर्वजण एकत्र बसलेलो, तेव्हा एक विचार आला की आपण आरोग्याची काळजी सर्वांची घेतो, पण आपल्या आरोग्याची काळजी घेणारे आपणच आहोत. यासाठी फिटनेस हा महत्त्वाचा योगदान आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर फिटनेस मेंटेन ठेवण्या
चषक जे आता पडद्याच्या मागे आहे त्याचं अनावरण करण्यासाठी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो. Let's have our trophies inaugurated.
ही ट्रॉली सागर तिकडे जाऊन.